दोन हजारच्या कायद्यामध्ये दोन हजार बाराच्या नियमावलीमध्ये नातेसंबंध आणि कुळ हे शब्दच नाहीयेत. मग हे शब्द नाहीयेत तर शब्दाची डेफिनेशन तुम्हाला द्यावी लागेल. असाच एक अध्यादेश, ड्राफ्ट अध्यादेश तुम्ही दोन हजार चोवीस ला आणला होता सव्वीस जानेवारीला. त्याच्यामध्ये पण त्याच्या त्याला हरकती सूचना होत्या, आठ लाख हरकती घेतल्या, तो आम्ही थांबवला. त्याच्यामध्ये डेफिनेशन दिली त्या सगळे सोयरेच्या आणि गणगोताची, की तुम्ही आता इथं हे नातेसंबंध टाकलंय, कुळ टाकलंय, सगळे सोयरे गेलं, गणगोत गेलं आणि हे दोन शब्द टाकले. त्या कायद्यामध्ये तुम्ही डेफिनेशन टाकल्या होत्या आणि या याच्यामध्ये तुम्ही डेफिनेशन नाही टाकल्या, हरकती सूचना नाही आणल्या आणि तुम्ही असं करताय. माझ्या जातीचं प्रमाणपत्र मला जर मिळवायचंय तर ते पुरावे, ते ऍफिडेव्हिट, ते सादर केले तरी कागदपत्र शपथेवर मी सांगतो की हे खरी आहेत. पण या शासन निर्णयाच्या अनुसरून यांनी काय केलंय की नातेसंबंधातील व्यक्तीकडे, कुळातील व्यक्तीकडे कुणबी दाखला असेल, तो प्रतिज्ञापत्र द्यायला तयार असेल तर ते प्रतिज्ञापत्र देणार. ह्या सगळ्या गोष्टी इथं ह्या सर्वांना सांगितल्या. कुणबीचे किती प्रकार आहेत ते सांगितलं. शिंदे कमिटी तुम्ही केली, शिंदे कमिटीने जे पुरावे शोधले त्या पुराव्यामध्ये मारवाडी कुणबी, ब्राह्मण कुणबी, जैन कुणबी, मुस्लिम कुणबी हे सगळे कुणबी निघले. त्यामुळे अख्खा महाराष्ट्र होईल.